बंधूनो, जय भीम, जय संविधान, जय भारत. बंधूनो, हा जो व्हिडिओ आपण बनवत आहे हा व्हिडिओ त्रिसरण पंचशील यावर आपण बनवत आहे. त्रिसरण पंचशील आपण महापुरुषांच्या जयंती निमित्ताने कुणाच्या लग्नामध्ये, कुणाच्या साखरपुड्यामध्ये किंवा कुणाचा मृत्यू झाला असेल तर त्या जागी आपण त्रिसरण पंचशील म्हणतो. त्रिसरण पंचशील हे पाली भाषेमध्ये असून त्रिसरण पंचशीलची जी प्रतिज्ञा आपण करतो ते आपल्याला समजतच नाही, म्हणून हा जो व्हिडिओ आपण बनवत आहे त्रिसरण पंचशील आपण पाली भाषेमध्ये म्हणत त्याचा मराठीमध्ये सुद्धा आपण अर्थ समजून घेणार आहे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर पाच मिनिटाचा व्हिडिओ आहे, तुम्ही हे शांतपणे फक्त लक्ष देऊन बघायचं आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. मराठीमध्ये त्याचा अर्थ असा होतो, त्या भगवान बुद्धाला माझे वंदन असो, जे अर्हत, जीवनमुक्त, सम्यक संबुद्ध व संपूर्ण जागृत आहे, अशा भगवान बुद्धांना माझे वंदन असो. त्यानंतर बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. मी बुद्धाला अनुसरतो, मी धम्माला अनुसरतो, मी संघाला अनुसरतो. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तर त्याचा मराठीमध्ये अर्थ होतो, दुसऱ्यांदा मी बुद्धाला अनुसरतो, दुसऱ्यांदा मी धम्माला अनुसरतो, दुसऱ्यांदा मी संघाला अनुसरतो. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. तिसऱ्यांदा मी बुद्धाला अनुसरतो, तिसऱ्यांदा मी धम्माला अनुसरतो, तिसऱ्यांदा मी संघाला अनुसरतो. पाणातिपाता वेरमणी शिक्कापदं समाधियामी. मी जीवहिंसेपासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. अदिन्नदाना वेरमणी शिक्कापदं समाधियामी. मी चोरी करण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. कामे सुमिच्चारा वेरमणी शिक्कापदं समाधियामी. मी काम वासनेच्या अनाचारापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. मुसावादा वेरमणी शिक्कापदं समाधियामी. मी खोटे बोलण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. सूरा मेर मज्ज प्रमाद ठाणा वेरमणी शिक्कापदं समाधियामी.
मी मद्य व तसेच मोहात पाडणाऱ्या मादक पदार्थ सेवन करण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो.